नमस्कार, विशिता मेजवानीमध्ये स्वागत आहे. आज तुम्हाला छान असं भाऊबीज स्पेशल रगडा चाट दाखवणार आहेत. चला म्हटलं भाऊबीज आहे, काहीतरी वेगळं करूया म्हणून मस्त असा चाट खाण्याचा प्लॅन केला आणि या ठिकाणी अगदी घरगुती असा रगडा पॅटीस आज आपण बनवलेला आहे. करायला अगदी सोपा, कमी वेळेत आणि कमी साहित्यात तयार होतो. अगदी कोणीही करू शकेल इतका सोपा हा चाट आहे. आणि मेन म्हणजे चाटची रेसिपी म्हटली की सर्वांनाच आवडते. तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडीचा पदार्थ म्हणजे रगडा पॅटीस. तर तोच आज आपण बनवणार आहोत आणि तोही अगदी सोप्या अशा पद्धतीने. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडल्यास एक लाईक जरूर करा आणि कमेंट्स करायलाही विसरू नका. तसेच तुमच्या मित्रमैत्रिणींसोबतही शेअर करा. मी तुमच्यासोबत छान छान अशा रेसिपी शेअर करत असते, तसेच कहाणीचे व्हिडिओ मी शेअर करत असते. चला तर मग आपण रेसिपी बघून घेऊ. या ठिकाणी बघा आपला चाट हा किती पटकन असा तयार झालेला आहे. अगदी बघूनच खावेसा वाटत आहे. अगदी घरात असलेल्या साहित्यात तुम्ही हा रगडा पॅटीस बनवू शकता, जास्त वेळही लागत नाही. आता आपल्याला रगडा पॅटीस बनवण्याकरता या ठिकाणी व्हाईट हे वटाणा घ्यायचा आहे. सफेद कलरचा वटाणा हा आपल्याला 4 ते 5 तास छान असा भिजवून घ्यायचा आहे. मग तुम्हाला जर रगडा पॅटीस संध्याकाळी करायचा असेल तर तुम्ही सकाळीच वटाणा भिजत घाला. त्यानंतर कुकरला तो छान असा मऊसर शिजवून घ्या. शिजवताना यामध्ये आपल्याला हळद घालायची आहे, पाव चमचा हळद आणि चवीनुसार अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. आणि आता कुकरला आपण छान असा तो शिजवून घेऊ. तोपर्यंत आपण या ठिकाणी ब्रेड घेतलेले आहेत. ब्रेडचे आपल्याला असे तुकडे करून घ्यायचे आहेत आणि ते मिक्सरला फिरवून घ्यायचे आहेत. म्हणजेच ब्रेड क्रम्स आपल्याला या ठिकाणी बनवून घ्यायचे आहेत. पॅटीसला छान अशी बँडिंग यावा यासाठी आपण या ठिकाणी ब्रेड वापरत आहोत. हवं तर तुम्ही पाव वापरू शकता किंवा पोहेही या ठिकाणी वापरू शकता. अशा प्रकारे आपला ब्रेड क्रम्स तयार झालेला आहे. आता आपण यामध्ये बॉईल बटाटा घालणार आहोत. या ठिकाणी आपण बटाटा घेतला होता. बटाटा हा छान असा बॉईल करून घेतला होता आणि तो मॅश करून घेतला होता. या ठिकाणी मी 3 बटाटे वापरले होते. 3 मीडियम साईजचे बटाटे मी या ठिकाणी वापरले होते आणि अशा प्रकारे मॅश करून घेतले होते आणि ते आता आपण यामध्ये घालून घेतलेले आहेत. तुमच्याकडे मॅशर असेल तर मॅशरच्या साहाय्याने बटाटा अशा प्रकारे मॅश केला आणि त्यामध्ये घातला तरीही चालेल. त्यानंतर आता आपण यामध्ये बटाटा मिक्स केला आहे आणि या ठिकाणी चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण यामध्ये चिली फ्लेक्स घालणार आहोत आणि त्याआधी छोटा चमचा पाव चमचा या ठिकाणी मी काळी मिरी पावडर आणि थोडीशी चाट मसालाही घातलेला आहे. त्यानंतर आपण यामध्ये चिली फ्लेक्स घालणार आहोत आणि ऑरिगानो घालणार आहोत. हवं तर तुम्ही या ठिकाणी हिरवी मिरची आणि आलं थोडंसं दळून घातलं तरीही चालेल, त्याची चवही पॅटीसला छान येते. त्यानंतर कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घालणं ऑप्शनल आहे. आणि हे साहित्य व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान अशी टिक्की तयार होईल इतपत आपल्याला हे बाइंडिंग करायचं आहे. वाटलंच तर तुम्ही जर तुमची टिक्की जास्त नरम वाटत असेल तर तुम्ही या ठिकाणी ब्रेड क्रम्स वाढवू शकता. या ठिकाणी बघा आपली मस्त अशी टिक्की तयार होत आहे. अशा प्रकारे गोल गोल टिक्क्या आपल्याला बनवून घ्यायच्या आहे. टिक्कीचा आकार हवा तसा तुम्ही ठेवू शकता, जाडही ठेवू शकता किंवा पातळही ठेवू शकतात. या ठिकाणी मी मीडियम साईजच्या टिक्क्या बनवलेल्या आहेत. मस्त अशा आपल्या टिक्क्या तयार झालेल्या आहेत. आता आपण या ठिकाणी रगडा बघणार आहोत. या ठिकाणी आपला वाटाणाही छान असा बॉईल झाला होता. हळद टाकली होती म्हणून रंग बघा किती छान आलेला आहे. त्यानंतर चमच्याच्या साहाय्याने पूर्ण वाटाणा आपल्याला मॅश करून घ्यायचा आहे, म्हणजे आपला रगडा मस्त असा तयार होतो. थोडा थोडा वाटाणा राहू द्यायचा आहे आणि काही वाटाणा मॅश करायचा आहे. आता आपण रगड्याला थोडीशी टेस्ट यावा म्हणून तडका देणार आहोत. कुणी कुणी तसाही रगडा यूज करतं, पण या ठिकाणी मी 1 चमचा तेल घातलेला आहे आणि जिरे, कोथिंबीर आणि अगदी पाव चमचा हळद, कारण आपण बॉईल करतानाही हळद वापरली होती. आणि या ठिकाणी मी थोडीशी धणाजिरा पावडर आणि अर्धा चमचा लाल तिखट घातलेला आहे. हवं तर तुम्ही हिरवी मिरची यामध्ये वापरू शकता. त्यानंतर आपण यामध्ये मॅश केलेला वाटाणा घालून घेणार आहोत. अशा प्रकारे तडका दिल्याने आपल्या रगड्याला टेस्ट छान येते. तडका देणे हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. आता यामध्ये आपण गरम पाणी घालणार आहोत. गरम पाणी घालून मस्त असं 5 ते 7 मिनिटं छान अशी उकळी काढून घेणार आहोत, जेणेकरून सर्व रगडा हा एकजीव होईल. आपण वाटाणा बॉईल करताना यामध्ये मीठ वापरलं होतं. आता आपल्याला यामध्ये थोडंच मीठ घालायचं आहे.
5 ते 7 मिनिटं छान असं आपण उकळी काढून घेणार आहोत. या ठिकाणी बघा छान अशी उकळी आपल्या रगड्याला आलेली आहे. आपला रगडा हा तयार झालेला आहे. आता आपण टिक्की फ्राय करून घेणार आहोत. या ठिकाणी तवा ठेवलेला आहे. तव्यावर मस्त असं तेल घालून घ्यायचं आहे आणि त्यावर या टिक्क्या ठेवून द्यायच्या आहेत आणि दोन्ही साईडनी छान अशा शालो फ्राय करून घ्यायच्या आहेत. ही टिक्की नुसती खायला खूप छान लागते. लहान मुलं तर नुसती टिक्की खाणंच पसंत करतात. अशा प्रकारे मी टिक्की ठेवून घेतलेली आहेत. आता वरूनही आपण तेल सोडून घेणार आहोत आणि दोन्ही साईडनी छान अशी खरपूस टिक्की भाजून घेणार आहोत. आता दुसऱ्या साईडने आपण उलटवून घेणार आहोत. बघा एक साईड छान अशी खरपूस भाजली आहे. दोन्ही साईड आपल्याला छान अशा भाजून घ्यायच्या आहेत. साधारण 5 ते 7 मिनिटात आपल्या टिक्क्या ह्या छान अशा खरपूस शालो फ्राय होतात. दोन्ही साईड बघा छान अशा भाजल्या गेलेल्या आहेत. ही रेसिपी अगदी सोपी आहे आणि अगदी पटकन तयार होते आणि जास्त साहित्य या ठिकाणी लागत नाही. तर तुम्हाला जेव्हा कधी रगडा पॅटीस खावेसा वाटला तर तुम्ही हा अगदी पटकन बनवू शकता. अगदी सिंपल अशी मी रेसिपी दाखवलेली आहे आणि टेस्टीही खूप आहेत. त्यानंतर या ठिकाणी बघा आपल्या टिक्क्या फ्राय झाल्या होत्या, त्या एका बाउलमध्ये मी काढून घेतल्या आणि त्यावर आपण मस्त असा रगडा ओतून घेतलेला आहे. वरनं आता हव्या त्या चटण्या तुम्ही यामध्ये घालू शकता. या ठिकाणी आपण कांदा घालणार आहोत, कोथिंबीर, तसेच या ठिकाणी आपल्याला थोडासा चाट मसालाही घालायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्ही चिंच गुळाची चटणी घालू शकता, तसेच हिरवी चटणी यामध्ये तुम्ही घालू शकता आणि वरनं मस्त अशी दही घालू शकता. ह्या सर्व चटण्या घातल्याने याची चव ही दुप्पट होते आणि नुसत्या रगड्यासोबतही ही टिक्की खरंच खूप छान लागते. यामध्ये मी दही, त्यानंतर यामध्ये मी खारी बुंदी घातलेली आहे आणि वरनं अशी मस्त बारीक शेव घातलेली आहे. अगदी ठेल्यावरचं चाटसारखीच आपली घरच्या घरी चाट रेसिपी तयार होते. आणि तुम्हाला स्पेशल असं काही बनवायचं असेल तर अशा वेळेस तुम्ही हा रगडा चाट नक्कीच ट्राय करू शकता. कमी वेळेत, कमी साहित्यात, कमी मेहनतीत हा चाट तयार होतो.
या ठिकाणी बघा, आपला मस्त असा रगडा चाट तयार झालेला आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आणि अशा छान छान रेसिपी बघण्याकरता विशिता मेजवानीला सबस्क्राईब जरूर करा आणि रेसिपी आवडली असल्यास एक लाईक जरूर करा, तसेच फ्रेंड सर्कलमध्येही शेअर करा. मी माझ्या चॅनलवर कहाणी रिलेटेड तसेच बऱ्याच अशा व्हिडिओ शेअर करत असते. मिशोचेही व्हिडिओ मी अपलोड करत असते. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि रेसिपी कशी झाली कमेंट्स करून सांगायला विसरू नका. तर या ठिकाणी आपला रगडा चाट हा तयार झालेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू एका छानशा व्हिडिओसोबत.